नमस्कार मित्रांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या राज्यातील मेंढीपालन या व्यवसायास चालना देण्यासाठी भटक्या जमाती भजक प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना व इतर 3 योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान अशा एकूण 4 योजना राबवण्यात येत आहेत. तरी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. तरी आपण www.mahamesh.org या सांकेतिक स्थळावर भेट देऊन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण महामेष या योजनेसाठी वेबसाईटवर अर्ज कसा करायचा ते बघितले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण महामेष या योजनेसाठी मोबाईल ॲप्लिकेशनहून अर्ज कसा करायचा ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला गुगल प्ले स्टोअरहून महामेष हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. तर वेबसाईटवर गुगल प्ले या आयकॉनवर क्लिक करून आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर जाऊन महामेष नाव सर्च करून हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. तर मित्रांनो, हे 2 नंबरचे ॲप्लिकेशन आहे, तर ते आपल्याला इन्स्टॉल करायचे आहे. तर मी ऑलरेडी इन्स्टॉल केल्यामुळे मी ओपन करत आहे. तर मित्रांनो, हे ॲप्लिकेशन ओपन झाले आहे. या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला योजनांचा तपशील दिलेला आहे, महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. आपल्याला जर नवीन अर्ज करायचा असेल त्याची नोंदणी करू शकता, केलेल्या अर्जाची पाहू शकता. येथे काही महत्त्वाची बंधपत्रे, सूचना, GR download करू शकता. येथे आपल्याला योजनेचे वेळापत्रक दिले आहे. तर मित्रांनो, आपल्याला नवीन अर्जदार नोंदणी या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर येथे आपल्याला अर्जदाराची माहिती भरायची आहे. तर अर्जदार हा 3 प्रकारे अर्ज करू शकतो. वैयक्तिकरित्या अर्ज करू शकतो, बचत गट म्हणून अर्ज करू शकतो आणि FPO म्हणून अर्ज करू शकतो. जर आपल्याला वैयक्तिकपणे अर्ज करायचा असल्यास वैयक्तिक या बटनावर क्लिक करून आपल्याला अर्ज करायचा आहे. तर अर्ज करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, त्या सर्व सूचना आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत. जसे की राज्यातील भटक्या जमाती भजक प्रवर्गातील लाभार्थीच या योजनेसाठी पात्र आहेत आणि कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. आणि त्यानंतर अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे व 60 वर्षापेक्षा जास्त नसावे. तर या सूचना पूर्ण वाचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर येथे आपल्याला आपले पहिले नाव टाकायचे आहे.
त्यानंतर वडिलाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे आपले आडनाव टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे आपला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला आधार कार्ड क्रमांक व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराला येथे स्वतःची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर जन्मतारीख टाकल्याच्या नंतर येथे आपले वय ॲटोमॅटिक काउंट होईल. त्यानंतर आपला येथे जेंडर निवडायचा आहे. त्यानंतर येथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला येथे आपली ईमेल ID टाकायची आहे. ईमेल ID नसेल तरी चालेल. त्यानंतर जर अर्जदार हा दिव्यांग असेल तर होय करायचे आहे, नसल्यास नाही करायचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला आपले गाव टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे आपली जात निवडायची आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र आहे का तर होय करायचे आहे. तर मित्रांनो, जर आपल्याकडे जात प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही, तुम्ही अपात्र ठरविले जासाल. तर जात प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे. तर मित्रांनो, येथे आपल्याला आपला राशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला आपले मार्टियल स्टेटस टाकायचे आहे. त्यानंतर येथे आपल्याला आपली बँकेचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे आपला खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचा IFSC क्रमांक येथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या शाखेचे नाव येथे टाकायचे आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. मित्रांनो, आपली वैयक्तिक माहिती भरून झाल्याच्या नंतर आपल्याला येथे आपल्या कुटुंबाची माहिती टाकायची आहे. तर कुटुंबातील सदस्यांची संख्या येथे टाकायची आहे. आणि मित्रांनो, कुटुंबाची संख्या आपल्याला राशन कार्डनुसार भरायची आहे. तर मित्रांनो, येथे आपल्या कुटुंबातील व्यक्तीचे आधार कार्ड क्रमांक, नाव, जेंडर आणि वय टाकायचे आहे.
त्यानंतर येथे वय टाकायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या सदस्याची माहिती येथे भरायची आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करून आपल्याला येथे आपल्या घरातील व्यक्तीचे वय टाकायचे आहे. ही पूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला नियम व अटी मला मान्य आहेत या चेकबॉक्सवर क्लिक करून जतन करून पुढे जायचे आहे. तर मित्रांनो, आपली माहिती ही यशस्वीरित्या साठवली गेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला योजना सिलेक्ट करण्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, त्या सर्व सूचना वाचून घेऊन नंतरच आपल्याला योजना सिलेक्ट करायच्या आहेत. तर मित्रांनो, येथे आपल्याला योजना निवडायच्या आहेत. तर मित्रांनो, राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेमध्ये एकूण 15 घटक आहेत आणि खाली दुसऱ्या 3 योजना आहेत, जसे की मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान. जर मित्रांनो तुम्ही राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेमधील जर पहिला घटक सिलेक्ट केला तर तुम्हाला 2 ते 15मधील एकही घटक सिलेक्ट करता येणार नाही, तो घटक डिसेबल होतील. त्यानंतर तुम्ही 16 आणि 18 नंबरचे 2 घटक निवडू शकता. तसे दुसऱ्या घटकासाठी सुद्धा सेम आहे. तुम्ही 2 नंबरचा घटक सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला 1 आणि 3 ते 15मधील एकही घटक निवडता येणार नाही आणि 16, 17, 18 तुम्ही हे तिन्ही घटक निवडू शकता. तर मित्रांनो, मी 1 नंबरचा घटक निवडला आहे आणि 17 आणि 16 आणि 18 नंबरचे 2 घटक निवडले आहेत. पुढे चला या बटनवर क्लिक करून आपल्याला योजनेबद्दल माहिती भरायची आहे. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, अर्जदाराकडे सद्यस्थितीत मेंढ्या आहेत का? असल्यास होय करायचे आहे आणि मेंढ्या असल्यास त्यांची संख्या येथे टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला आपली मेंढी पालनाची पद्धत निवडायची आहे. त्यानंतर मित्रांनो, पहिल्या घटकासाठी आपल्याकडे शेड बांधकामासाठी स्वतःच्या मालकीची 1 गुंठा जागा असणे आवश्यक आहे. जर तुम्ही नाही केलं, जागा नसल्यास तुम्हाला हा अर्ज भरता येणार नाही. आणि वैरण उत्पादनाकरता घरातील किंवा स्वतःच्या नावावर 1 एकर जागा असणे आवश्यक आहे आणि इथे जागा आपल्याला हेक्टरमध्ये टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो, रहिवासी हा महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद व कटक मंडळाचा नसावा, असल्यास तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरवले जाऊ शकता कुक्कुटपालन योजनेसाठी.
त्यानंतर मित्रांनो, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण जर यापूर्वी महामेष योजनेचा लाभ घेतला असेल किंवा आपल्या कुटुंबातील कोणत्या व्यक्तीने लाभ घेतला असेल तर तुम्ही कधीही परत या योजनेमध्ये लाभ घेऊ शकत नाही. जर तुम्ही घेतला असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरवले जासाल. त्यानंतर मित्रांनो, पूर्ण माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. त्यानंतर नियम व अटी मला मान्य आहेत या चेकबॉक्सवर क्लिक करून आपल्याला आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, माझा फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट झाला आहे. तर तुम्हीही मित्रांनो, नेट कॅफेवर न जाता तुम्ही मोबाईलवर तुमचा स्वतःचा फॉर्म भरू शकता आणि हे एकदम सोपं आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आवश्यक आहे की तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर जाऊन महामेष या ॲपला 5 स्टारची रेटिंग द्या. धन्यवाद.